नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महेंद्र जोईल. आज आपण आलो आहोत मुंबई उत्तर पश्चिम या विभागात आणि या विभागातील विकास कामांचा आढावा आपण घेणार आहोत. इथले 2 टर्म खासदार असलेले गजानन कीर्तिकर यांनी या विभागात किती कामं केली आणि त्या कामावर इथली जनता सहभागी समाधानी आहे का, हेही आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत इथे काही राजकीय पक्ष आहेत, त्यांच्याशी आपण वार्ता करणार आहोत, कारण यंदाची ही जी राजकीय लढाई आहे, ही लोकसभेची लढाई आहे, ती थोडी महत्वाची आहे, कारण यावेळेस 2022 ला दोन राजकीय गटामध्ये एका राजकीय गटामध्ये फूट पडली. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट झाले. त्यानंतर राष्ट्रवादीतही दोन गट पडले आणि त्यामुळेच ही राजकीय लढाई आहे, जी लोकसभेची लढाई आहे, ती थोडीशी महत्वाची आणि खूप रंजक अशी लढाई दिसते. माझ्याबरोबर काही राजकीय पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की इथल्या जे 2 टर्म खासदार असलेले गजानन कीर्तिकर यांच्या कामावर आपण किती समाधानी आहात आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर्वात पहिले मी भारतीय जनता पक्षाकडून जाणून घेतोय. माझ्यासोबत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत फुलचंदजी. सर, काय सांगाल, आपण इथल्या खासदारांच्या कामावर किती समाधानी आहेत?
नक्कीच गजानन कीर्तिकर साहेबांनी इथे बरीच कामं केलेली आहेत. गल्ली बोळापासून तर रोड पर्यंत आणि इकडचं वर्सोवाचं हे ते काय म्हणतात बांधारे बांधण्यापासून सर्व कामं केलेली आहेत. गल्लोगल्लीमध्ये सलमची डिक्लरची जी कामं होती ती केलेली आहेत. शौचालय बांधलेली आहेत. बाकी जागी रोडची कामं केलेली आहेत आणि इतर विषय जे SRA विषय आहेत, म्हाडाचे जे विषय आहेत, या सर्व विषयामध्ये गजानन कीर्तिकर साहेबांनी एकदम काय म्हणतात उत्सुकपणे भाग घेऊन त्यांचं वय असताना नसताना सुद्धा त्यांनी एवढं चांगलं काम केलेलं आहे आणि सर्व मोदी साहेबांनी बी त्यांच्या कामाची पोचपावती घेतलेली आहे.
मोदी साहेबांनी त्यांच्या कामाची पोच पावती घेतली आहे असं म्हणत भारतीय जनता पक्षाकडूनही त्यांचं समर्थन करण्यात आलंय. माझ्यासोबत अल्ताफ पेवेकर आहेत, ते शिवसेना शिंदे गटाकडून काय समाधान झालंय ते आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या महायुतीतील सर्व पक्ष एकत्र येऊन, राजसाहेब ठाकरे असो, मनसेचे अजितदादा पवार असो, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे पक्ष एकत्र येऊन हा जो निर्धार आम्ही केलेला आहे, अबकी बार 400 पार, आणि ह्या निर्धारासाठी उत्तर पश्चिम जी लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यात आमचे लाडके उमेदवार आमदार जोगेश्वरीचे माननीय रवींद्र वायकर साहेब यांना शिंदे साहेबांनी संधी दिलेली आहे. आणि मी तुम्हाला खात्रीलायक सांगू शकतो, महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्याने जो उमेदवार निवडून येईल तो आमचा महायुतीचा उमेदवार धनुष्यबाणाच्या चिन्हावर रवींद्र वायकर साहेबच असतील. तुम्हाला 4 तारखेला हे समजेल.
नक्कीच. तर मला उद्धव ठाकरे गटाकडून बाळा आंबेडकर आहेत, त्यांना विचारायचं आहे की तुम्ही गजानन कीर्तिकरांच्या कामाशी किती सहभागी आहात?
नाही, गजानन कीर्तिकरांनी कामं केली, मी त्याबद्दल हे नाही म्हणत, माझं दुमत नाहीये, परंतु जी कामं त्यांनी केली ती आमच्या शिवसैनिकांमार्फत केलेली आहे. आमचे शिवसैनिक किंवा त्यांच्याकडे कामं घेऊन जायचे आमच्या
3 वर्ष
वेळोवेळी जेव्हा जात होते तेव्हा काम होत
नाही, ज्यावेळी ते जायचे आमचे शिवसैनिक जायचे तेव्हा ते काम करून घ्यायचे. जर त्यांच्याकडे कोण गेलंच नसेल, पाठपुरावा केला नसता तर कामं कशी झाली असते? आता हे पक्ष म्हणतात की आमची त्यांनी कामं केले, पण तुम्ही थोडी कामं केले, ते आमच्या शिवसैनिकामुळे कामं झाले. आताही 2 वर्ष ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले, त्याचं फाटाफूट झाली आहे, त्याच्यामुळे असं म्हणणं नाहीये. आणि 400 पार कसले, आता तर तडीपारच आहे, 400 पार होणारच नाहीये.
400चा आकडा यांनी देशात पहिलं सांगावं. मी तर बोलतोय यांना पेवेकर एक जबाबदार व्यक्ती, एक जबाबदार व्यक्ती बोलतोय 400, त्यांनी 400चा डेफिनेशन द्यावा पहिलं. मग पूर्ण देशामध्ये 400 यांनी उमेदवार उभं केला असेल तर 400 पार होईल ना. मी तर विचारतोय, मी परवा मोदीजींना टॅग केलाय की तुम्ही मला पहिला 400 आकडा दाखवा. तुम्हाला तो साबणाचा बार आठवतो का? 501 बार फुकटाच 5 रुपये मध्ये. म्हणजे तुम्ही बघायचं काय, बोलायचं काय, अभ्यास नाही. आणि देशाचा पंतप्रधान एवढा मोठा फेकू की त्यालाच माहिती नाही की 400 पार बोलतोय, पण 400चा आकडाचा त्यांनी डेफिनेशन द्यावा, त्यांनी संख्या द्यावा.
देशाचा पंतप्रधान त्यांनी पूर्ण पूर्ण
देशाचा पंतप्रधान एक नंबरचा खोटा म्हणजे प्रचार करतायत की 400 पार, त्यांनी 400चा आकडा द्यावा. आज मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जर बघितलात 48 पैकी 26, अरे पेवेकर बोलला,
नाही, आता आमची बारी, आता आमची बारी, मी बोलणार, आम्ही बोलणार. आमच्या पंतप्रधानांच्या नावाखाली ह्या लोकांनी अॅट्रॉसिटी काढली. हिंदुत्व सोडणारे हे शिवसेना, हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की मी ज्यावेळेस माझी काँग्रेस शिवसेना हे खोटं हिंदुत्व, खोटं हिंदुत्व दाखवणारी ही शिवसेना. आणि जोपर्यंत
सगळ्यांना बोलायची संधी द्यायची आहे, सगळ्यांना बोलायची संधी आहे, पण थोडंसं आपण थांबूया. मला वाटतंय कार्यकर्ता उत्साह प्रचंड दिसतोय, कार्यकर्ता प्रचंड उत्साह मोठे नारे लागले.
उबाठा गटाचे नेते हे प्रत्येक 2 तासात नवीन उमेदवार देतात देशाच्या पंतप्रधान पदासाठी आणि ते म्हणतात ज्यांचा इथला स्थानिक उमेदवार खिचडी चोर आहे ते देशाच्या पंतप्रधानाबद्दल आक्षेप घेत आहेत आणि त्यांना आणि त्यांना आणि
गजानन कीर्तीकर, गजानन कीर्तीकर, गजानन कीर्तीकरांचे गजानन कीर्तीकरांचे गजानन गजानन कीर्तीकरांचे जे काम आहे ते शिवसेनेच्या जोरावर आहे असं त्यांचा आरोप आहे तुमच्यावर.
खिचडी खाल्लेली आहे,
उमेदवार आहे.
दिलेली आहे उबाठा गटाने. खिचडी खाल्लेली आहे, चोरून खाल्लेली आहे.
आणि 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 यांचे यांचे जे
खाण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री
अभिप्रेत असलेला
चोर.
गजानन गजानन कीर्तीकरांचा विकास
हे प्रत्येक 2 तासात नवीन उमेदवार देतात देशाच्या पंतप्रधान पदासाठी आणि ते म्हणतात ज्यांचा इथला स्थानिक उमेदवार खिचडी चोर आहे ते देशाच्या पंतप्रधानाबद्दल आक्षेप घेत आहेत आणि त्यांना आणि त्यांना आणि
गजानन कीर्तीकर, गजानन कीर्तीकर, गजानन कीर्तीकरांचे गजानन कीर्तीकरांचे गजानन गजानन कीर्तीकरांचे जे काम आहे ते शिवसेनेच्या जोरावर आहे असं त्यांचा आरोप आहे तुमच्यावर.
खिचडी खाल्लेली आहे,
उमेदवार आहे.
दिलेली आहे उबाठा गटाने. खिचडी खाल्लेली आहे, चोरून खाल्लेली आहे.
आणि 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 यांचे यांचे जे
खाण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री गजानन चोर.
अभिप्रेत असलेला गजानन गजानन कीर्तीकरांचा विकास
नाही, नाही, नाही.
एक मिनिट, एक मिनिट, बोलायची संधी प्रत्येकाला दिली तर आपल्याला बाजू मांडता येईल. बोलायची संधी दिली तर आपल्याला सगळ्यांना प्रश्न मांडता येईल.
श्री रिसॉर्टवर नाही ना, यांना कळत नाही.
मला फक्त एवढं यांनी मगाशी आपल्यावर आरोप केलाय की गजानन कीर्तीकरांची जी कामं आहे ती शिवसैनिकांच्या जोरावर दिली, त्यावर काय बोलायला?
आणि गजानन कीर्तीकर साहेबांची केलेली कामं, त्यांना भेटलेला निधी हे काय उबाठा गटाने दिलेलं आहे काय? हे माननीय मोदी साहेबांचा विकासाचा जो अजेंडा आहे, तो विकासाचा जो अजेंडा आहे, खासदार काय होते मग त्यांच्या नावावर का मतं मागताय तुम्ही? त्यांचा मुलगा जो बापाच्या नावावर मतं मागतोय, बापाच्या जीवावर मुलगा उदार, बापाच्या निधीवर मुलगा बेकार आणि जो दहावी फेल, दहावी फेल, दहावी फेल, दहावी फेल मुलगा, दहावी फेल, खिचडी चोर, हा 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 बराबरी करतो.
कोविशिल्डवर आज
मला मनसेकडून मनसेचे प्रतिनिधी संदेश देसाई आहेत, यांना विचारायचं, त्यांना काय वाटतं?
पहिलं तर हा जो उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ आहे तो दिंडोशी पासून तो समुद्रापर्यंत, म्हणजे डोंगरापासून समुद्रापर्यंत पसरलेला आहे. मागच्या 10 वर्षात गजानन कीर्तीकर साहेबांनी जी कामं केलेली आहेत त्याच जोरावर जे त्यांचे पुत्र आहेत ते मतं मागतायत. परंतु आज कीर्तीकर साहेब हे महायुतीमध्ये आहेत. त्यांनी मागच्या 10 वर्ष जी कामं केलेली आहेत ती जी महायुतीची आहेत, काल त्यांनी मोठी सभा जी घेतली गोरेगावला, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की माझा मुलगा जरी समोर असला तरी मी महायुतीच्या बरोबर आहे आणि महायुतीचे उमेदवार श्री रवींद्र वायकर हे मागच्या 7 वेळेला म्हणजे 35 वर्ष 4 वेळेला नगरसेवक आणि 3 वेळेला ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. उच्च शिक्षित उमेदवार आहेत आणि त्यांनी जी केलेली कामं आहेत जोगेश्वरी ईस्टला ती लोकांना सर्वांना माहिती आहे. त्यामुळे 7 वेळा जो उमेदवार निवडून आलाय त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजसाहेबांनी पाठिंबा दिलेला आहे.
यांनी एक आरोप असा केलाय की बापाच्या जीवावर मुलगा वोट मागतोय. आपल्यासोबत शिवसेना उद्धव गटाचे जे नेते आहेत त्यांना पण विचारूया, नेमकं त्यांना काय वाटतंय?
नाही नाही, ही चुकीची गोष्ट आहे. हे जे म्हणतात की बापाच्या जीवावर मुलगा वोट मागते, खरोखर चुकीचे आहे. अमोल कीर्तिकर गेल्या 25 वर्षापासून राजकारणामध्ये शिवसेनेचं एक धोरण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्या आणि ते गेल्या 20 ते 25 वर्षापासून लोकांची सेवा करत आहे. ते युवा सेनेचे हे बघा, हे आता मध्ये मध्ये युवा सेनेचे ते सरचिटणीस होते.
त्यांना विचारावं ते कीर्तिकर काढून टाका, आता गजानन कीर्तिकर हे आडनाव काढून टाका, फक्त अमोल म्हणून जावा तुम्ही.
आदित्य ठाकरे साहेबांबरोबर त्यांनी काम केलेलं आहे.
नेमका अमोल म्हणून जावं, नेमका अमोल म्हणून जावं असं ते बोलताय.
नाही, ते चुकीचं आहे. असं काय, अमोल कीर्तिकरांनी 25 वर्षापासून लोकांची जनसेवा केलेली आहे, त्यांना घरामधून बाहेर पडून मिळालं आहे. एवढे चांगले उमेदवार आहेत, राहुल पवार मधले सर्वसामान्य उमेदवार.
वाद नकोय, वाद नकोय. एकंदरीत आपल्याला भांडण नाही करायची, आपल्याला लोकांच्या विकास कामांचे प्रश्न विचारायचे आहेत. मला पुढचा प्रश्न असं विचारायचा आहे की इथली जी पुढची जी विकास कामं आहेत, जी आतापर्यंत 2 टर्म खासदार असलेले गजानन कीर्तिकर यांच्याकडून काही होऊ शकली नसतील, पण आता जे कोणी नवनिर्वाचित खासदार येतील आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे, त्यासाठी मी तुम्हाला प्रश्न करतोय. सर्वांना मी सांगून देतोय, आता यापुढे तुम्हाला काय अपेक्षा आहे की नवनिर्वाचित खासदार यांना काय कामाची, म्हणजे तुमच्याकडून तुम्हाला काय वाटतं की ही कामं आता कुठली कामं राहिली आहेत?
बघा, ह्या देशामध्ये दोन आघाड्या, एक महायुती आहे आणि एक इंडिया आघाडी आहे. आपण बघू शकता की मागच्या 10 वर्षात विरोधी पक्षाने कुठलाही पर्याय, सशक्त पर्याय उभा केलेला नाहीये. आणि जे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आहेत त्यांना देशामध्ये कौल मिळतोय असं सगळीकडे दिसतंय. त्यामुळे जो फंड येणार, देशाला जो निधी लागणार, या पूर्ण मतदारसंघाला जो निधी लागणार, तर तेच निधी देऊ शकतात. आणि जी आपल्या पूर्ण वर्सोवा किंवा ह्या आमच्या एरियामध्ये जी ट्रॅफिकची समस्या आहे, आम्हाला रस्ते चांगले पाहिजेत, ते निधी आणण्याचं काम हे महानगरपालिकेकडून
रस्ते चांगले पाहिजेत असं यांना वाटतंय. अल्ताफ पेवेकरांना विचारूया, त्यांना काय वाटते की काय अपेक्षित आहे?
मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही काम करतोय. आमची महायुती माननीय मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करायसाठी कामं करतायत आणि त्याच्यासाठी आम्हाला आमचा खासदार दिल्लीला पाठवायचा आहे आणि उबाठा गटाला राहुल गांधीला पंतप्रधान करायसाठी त्यांना त्यांचा खासदार पाठवायची इच्छा आहे. आणि तुम्ही आतापर्यंत जे बाळासाहेबांचे जे स्वप्न होतं, बाळासाहेबांचा जो विचार होता, बाळासाहेबांनी स्वतः सांगितलं होतं, जेव्हा माझी पक्ष काँग्रेस होईल तुम्ही आपल्या पक्षाचे दुकान बंद करून टाकीन, आणि त्यांनी त्यांच्या पक्षाचा काँग्रेस करून टाकलाय. आणि त्याच्यासाठी
एकंदरीत आपल्याला असं वाटतंय विकास कामासाठीच आपल्याला पंतप्रधान मोदींना निवडून द्यायचंय.
आणि विकास पुरुष म्हणजे माननीय नरेंद्र मोदी आणि रवींद्र वायकर या दोघांचा जो इतिहास आहे तो विकासाचा इतिहास आहे आणि बाकी सर्व जे इथे आहेत त्यांचा बकवास इतिहास आहे.
बरं, उद्धव ठाकरे गटाकडून आपल्याला काय वाटतंय की काय अपेक्षित आहे तिथल्या नवनिर्वाचित खासदारांकडून?
नाही, आज नवनिर्वाचित खासदाराकडून तर ह्या विभागामध्ये आपल्याला देशाच्या राजकारणाबद्दल नाही बोलत आहे, पण आम्ही आज ह्या विभागाबद्दल पाहतोय की आमच्या उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये की लोकांची, जनतेची, नागरिक सुविधांची ही कामं झाली पाहिजे. आज जर ह्या उत्तर पश्चिम जिल्ह्यात पूर्ण वाटोळं लावलंय ह्या सरकारने, शिंदे गटाने आणि भाजपाने, की पुरं वाटोळं. तुम्ही बघा वाहतूकची कोंडी किती आहे. ते येणारे नवनिर्वाचित जे खासदार असतील त्यांनी सगळे रस्ते वगैरे, वाहतुकीची कोंडी ही दूर झाली पाहिजे, पाण्याची समस्या दूर झाली पाहिजे. JVPD scheme म्हणा, वर्सोवा गाव म्हणा किंवा आनंदनगर बेरामबाग ह्या पट्ट्यामध्ये पाण्याची समस्या बरीच आहे. ह्या समस्या आपण निवारल्या पाहिजे, चांगली चांगली कामं झाली पाहिजे आणि युवकांना, जे बेरोजगार युवक आहेत ते युवकांना नोकऱ्यांची संधी उपलब्ध झाली पाहिजे. आज या राज्यामध्ये बेरोजगारी जास्त वाढलेली आहे, ह्यावरती कोणाचं लक्ष नाही. महागाई वाढलेली आहे, महागाईवरती तरी लक्ष दिलं पाहिजे. 2 दिवसापूर्वी डाळीचे भाव 180 रुपये किलो होते. एवढी मोठी महागाई, ह्याला कंट्रोल करण्यासाठी की आमचा जो खासदार निवडून येईल, उबाठा गटाचा खासदार निवडून येईल, त्यांनी ह्या समस्याच्यासाठी संसदेमध्ये आवाज उठवला पाहिजे.
एकंदरीत महागाई वाढली आहे, महागाईचा प्रश्न असेल, रोजगारीचा प्रश्न असेल, इथे स्थानिक समस्या असतील काही, त्यावर व्यक्त करताय ते. भाजपकडून फुलचंद जी आहेत त्यांना काय वाटतं, काय अपेक्षित आहेत आपल्याला?
बघा, तुम्ही कामाबाबत विचारत होता. इथं मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने मेट्रोचे जाळे पसरवले. ठाण्यापर्यंत मेट्रो घेऊन जातोय आम्ही लोक. अटल सेतू बांधलेला आहे इथे, समृद्धी मार्ग बांधलेला आहे. हे काय जनतेला दिसणार नाहीयेत का? हे एवढं सर्व काम आमच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. इकडचे रोड जे आहेत सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. झालेत मूलभूत सुविधा इकडचे जे आहेत त्या फक्त SRA स्कीमचे जे आहेत आणि म्हाडाच्या ज्या स्कीम आहेत ह्या स्कीमच्या मार्फत जे आहे ही कामं होण्याचं गरजेचं आहे. आणि यांचा एकमेव खासदार निवडून जाणारच नाही लोकसभेमध्ये.
एकमेव
तर आवाज काय?
काय अपेक्षित आहे?
मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही काम करतोय, आमची महायुती माननीय मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करायसाठी कामं करतायत आणि त्याच्यासाठी आम्हाला आमचा खासदार दिल्लीला पाठवायचा आहे आणि उबाठा गटाला राहुल गांधीला पंतप्रधान करायसाठी त्यांना त्यांचा खासदार पाठवायची इच्छा आहे. आणि तुम्ही आतापर्यंत जे बाळासाहेबांचे जे स्वप्न होतं, बाळासाहेबांचा जो विचार होता, बाळासाहेबांनी स्वतः सांगितलं होतं जेव्हा माझी पक्ष काँग्रेस होईल तर मी आपल्या पक्षाचे दुकान बंद करून टाकीन आणि त्यांनी त्यांच्या पक्षाचा काँग्रेस करून टाकलाय. आणि त्याच्यासाठी
एकंदरीत आपल्याला असं वाटतंय विकास कामासाठीच आपल्याला पंतप्रधान मोदींना निवडून द्यायचंय.
आणि विकास पुरुष म्हणजे माननीय नरेंद्र मोदी आणि रवींद्र वायकर या दोघांचा जो इतिहास आहे तो विकासाचा इतिहास आहे आणि बाकी सर्व जे इथे आहेत त्यांचा बकवास इतिहास आहे.
बरं, उद्धव ठाकरे गटाकडून आपल्याला काय वाटतंय की काय अपेक्षित आहे तिथल्या नवनिर्वाचित खासदारांकडून?
नाही, आज नवनिर्वाचित खासदाराकडून तर ह्या विभागामध्ये आपल्याला देशाच्या राजकारणाबद्दल नाही बोलत आहे, पण आम्ही आज ह्या विभागाबद्दल पाहतोय की आमच्या उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये की लोकांची, जनतेची, नागरिक सुविधांची ही कामं झाली पाहिजे. आज जर ह्या उत्तर पश्चिम जिल्ह्यात पूर्ण वाटोळं लावलंय ह्या सरकारने, शिंदे गटाने आणि भाजपाने, की पुरं वाटोळं. तुम्ही बघा वाहतूकची कोंडी किती आहे. ते येणारे नवनिर्वाचित जे खासदार असतील त्यांनी सगळे रस्ते वगैरे, वाहतुकीची कोंडी ही दूर झाली पाहिजे, पाण्याची समस्या दूर झाली पाहिजे. JVPD scheme म्हणा, वर्सोवा गाव म्हणा किंवा आनंदनगर बेरामबाग ह्या पट्ट्यामध्ये पाण्याची समस्या बरीच आहे. ह्या समस्या आपण निवारल्या पाहिजे, चांगली चांगली कामं झाली पाहिजे आणि युवकांना, जे बेरोजगार युवक आहेत ते युवकांना नोकऱ्यांची संधी उपलब्ध झाली पाहिजे. आज या राज्यामध्ये बेरोजगारी जास्त वाढलेली आहे, ह्यावरती कोणाचं लक्ष नाही. महागाई वाढलेली आहे, महागाईवरती तरी लक्ष दिलं पाहिजे. 2 दिवसापूर्वी डाळीचे भाव 180 रुपये किलो होते. एवढी मोठी महागाई, ह्याला कंट्रोल करण्यासाठी की आमचा जो खासदार निवडून येईल, उबाठा गटाचा खासदार निवडून येईल, त्यांनी ह्या समस्याच्यासाठी संसदेमध्ये आवाज उठवला पाहिजे.
एकंदरीत महागाई वाढली आहे. महागाईचा प्रश्न असेल, रोजगारीचा प्रश्न असेल, इथे स्थानिक समस्या असतील काही, त्यावर व्यक्त करताय ते. भाजपकडून फुलचंद जी आहेत त्यांना काय वाटतं, काय अपेक्षित आहेत आपल्याला?
बघा, तुम्ही कामाबाबत विचारत होता. इथं मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी मोदी साहेबांच्या आशीर्वादाने मेट्रोचे जाळे पसरवले. ठाण्यापर्यंत मेट्रो घेऊन जातोय आम्ही लोक. अटल सेतू बांधलेला आहे, इथे समृद्धी मार्ग बांधलेला आहे. हे काय जनतेला दिसणार नाहीयेत का? हे एवढं सर्व काम आमच्या मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. इकडचे रोड जे आहेत सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. झालेत मूलभूत सुविधा इकडचे जे आहेत त्या फक्त SRA स्कीमचे जे आहेत आणि म्हाडाच्या ज्या स्कीम आहेत ह्या स्कीमच्या मार्फत जे आहे ही कामं होण्याचं गरजेचं आहे. आणि यांचा एकमेव खासदार निवडून जाणारच नाही लोकसभेमध्ये.
एकमेव
तर आवाज काय कोण जाणार आहे?
खासदार निवडून जाणार नाही असं भाजप म्हणतंय.
हे बोला, तुला बोला.
ऐकूया.
समृद्धी मार्ग आणि कोस्टल रोड.
एक तर मी सांगतो की समृद्धी मार्ग कोणी पाया रोवलंय, कोणी त्याला दुजोरा दिलाय, हे माझ्या मित्र पक्षाला जेव्हा आम्ही एकत्रित काम करत होतो ते माहिती पाहिजे त्यांना की माननीय उद्धव साहेबांनी तो काम स्टार्ट केलेलं आहे, सगळं सर्वांना माहिती आहे, उघड आहे. मग हे काल मी तर कालपर्यंतही आमच्या बरोबर असलेले, आज त्यांची दुकानदारी वेगळी आहे.
काय नाही, काय नाही. आता विकास कामाला तुम्ही कामाला काय आणणार मेट्रोच्या कामाला?
मग ह्यांना फक्त एकच दिसतोय की मोदी, अरे मोदी साहेब गेले पाहिजे, ही मानसिकता आहे ना आज देशामध्ये. परंतु इथला खासदार, चांगला काम करणारा खासदार तो अमोल कीर्तिकर, तो जाईल आणि मांडेल नाही. मोठमोठे प्रश्न आहेत, हे छोटे मोठे गल्ली आणि रस्त्याचे प्रश्न मांडायला खासदार असतो. खासदार असतो तो खासदार मेट्रोचे जसं जाळे प्रसरवायचं काम जर असेल तर तिथला स्थानिक खासदार लागतो. मग तो इन्फ्रास्ट्रक्चर असेल, SRA चे माध्यम आहे. इथे इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये तुम्ही बघायला गेला तर डेव्हलपमेंटचे स्कीम आहे, हे खासदारांचं काम आहे. रोड आणि गटर हे काम खासदाराला.
पर्यटनाचा विषय पण इथला महत्वाचा आहे. इथे समुद्र किनारा आहे, इथे आरे कॉलनी आहे. एकच मिनिट येतोय.
एक अजून एक यांना विचारतो की तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय अपेक्षित आहे इथल्या नवनिर्वाचित खासदाराकडून?
नवनिर्वाचित खासदार ते येणार, ते उत्तर पश्चिमसाठी खूप छान काम करणार. असं नाही की देवेंद्रजी आणि शिंदेजी मुंबईसाठी खूप काम केलं. कोस्टल रोड बघा तुम्ही, मेट्रो बघा, समृद्धी महामार्ग बघा, खूप काम केलेलं आहे. असं नाही ते काय बोलतात, आपल्याकडे तर प्रधानमंत्री पण डिक्लेअर आहे, त्यांच्याकडे तर अजूनपर्यंत प्रधानमंत्री कोण नाही. 5 सालमध्ये 5 प्रधानमंत्री होणार त्यांच्या, त्यांच्यामध्ये 5 प्रधानमंत्री होते.
ही स्थिती त्यांची होती ना भाजपची 2014 मध्ये ती स्थिती होती.
एक वर्षमध्ये एकच प्रधानमंत्री होणार, एक प्रधानमंत्री प्रत्येक वर्षमध्ये एक एक प्रधानमंत्री होणार.
25 लोक मिळून सरकार स्थापन केलं, तेव्हा आम्ही होतो, तेव्हा आम्ही होतो ना.
असा कसा विकास होणार?
ही विसरतायत ते, हे विसरताय, हे विसरताय, नाही, हे
आमच्या मुंबईचा विकास होणार, मुंबईचा विकास कसा करणार ते?
भारतीय जनता पार्टीचं नेमकं म्हणणं आहे की प्रत्येक वेळी वेगवेगळा पंतप्रधान कसा येणार आणि ते विकास कसा होणार आहे.
विसरताय.
काही काही अजून कार्यकर्ते त्यांच्याकडून बोलून जाणून घेऊ.
25 वर्ष महानगरपालिकेमध्ये कोणाचं राज्य होतं तेव्हा पाण्याचा प्रश्न कुठे गेला होता? रस्त्याचा प्रश्न कुठे गेला होता?
आणि आता इथे जे रस्त्याची कामं चालू आहेत,
आणि आताची जी कामं चालू आहेत ते आता 2 वर्षामध्ये भरपूर असा विकास झालेला आहे, भरपूर विकास झालेला आहे.
ते उद्धव ठाकरेचा जो पाप आहे,
आणि माननीय सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी उद्धार केलेला आहे.
उद्धव ठाकरेंचा
उद्धव ठाकरेंचा जो पाप आहे, जे 2.5 वर्ष ते घरी बसून फेसबुक सरकार चालवत होते, ते आम्ही आता काम करतोय. त्यांचा पाप आम्ही धुवायचं काम करतोय.
हे पहा, समृद्धी महामार्ग, समृद्धी इथे मोठमोठे म्हणजे या विभागाचे प्रतिनिधी आहेत सगळ्या पक्षाचे, यांना स्वतःला माहित नाही की समृद्धी मार्गाचं महामार्गाचं नाव काय. आणि पोस्टर ऐका
अच्छा, तुमच्यावर आरोप केलाय त्यांनी, तुम्हाला नाव नाही माहिती.
त्यांना विचारा, त्यांना पेंग्विनचं नाव माहिती आहे का?
हे त्यांना माहित नाही तर ते काम म्हणे की आम्ही कामं करणार. काय कोळी लोकांचा परतावा येतोय का?
कोणी काम
परतावा येतोय का विचारा. डिझेलचा परतावा मिळाला का?
आहे?
त्यांचा परतावा मिळालाय?
मिळालाय, मिळालाय. कोणी लोक केले?
कुठे मिळालाय? आम्हाला माहिती नाही मिळालाय. त्यांना सांगा की छत्रपती संभाजी महाराज समृद्धी महामार्ग.
आम्ही उबाठा गटाची परिस्थिती समजू शकतो. त्यांची जी परिस्थिती आहे ते मनापासून आता त्यांचे उमेदवार हे दोन खांद्यांनी असे लटकलेले आहेत. काँग्रेसची अशी मदत घेऊन त्यांना पार्लमेंटचा इलेक्शन लढायची त्यांनी संधी आली.
मोदी सरकारमध्ये रेवण्णा सारखे नाही, यांना तेवढं माहिती आहे, तेवढा ज्ञान आहे, पेवेकरला कळलं पाहिजे.
त्यांच्याकडे खूप त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे. मला त्यांच्यावर आणि आम्हाला त्यांच्यावर दया येते.
आम्हाला खासदार निवडायला दिल्ली जावं नाही लागलं. आमच्या उद्धव साहेबांनी 21 खासदार डिक्लेअर केले.
उद्धव ठाकरेंनी 21 खासदार स्वतः डिक्लेअर केले आणि
जे संजय निरुपम होते त्यांनी त्यांच्यावरती आरोप लावले आणि आता ते यांच्यामध्ये चालू
मला एकंदरीत कार्यकर्त्यांचा उत्साह खूप जोरात आहे. त्यामुळे मला एकंदरीत पुढचा प्रश्न असा विचार आहे की मला एकंदरीत सगळे जनतेचे प्रश्न मांडायचे आहेत. आम्ही Jai Maharashtra News चॅनल जनतेच्या प्रश्नावरती ते तुमच्या बरोबर बोलायला आलो आहोत. मोदीजी बोलतायत, नरेंद्र मोदी पंतप्रधान बोलतायत की त्यांची गॅरंटी आहे. त्या गॅरंटीसाठी आपण विचारणार आहोत शिवसेनेकडून, उद्धव ठाकरे गटाकडून आपण विचारणार आहोत, मोदीजींची जी गॅरंटी आहे त्याबद्दल काय बोला?
काय गॅरंटी घेतायत मला सांगा. जो माणूस या देशाचा पंतप्रधान, मंगळसूत्राचं महत्व माहितीये, स्वतःच्या बायकोला मंगळसूत्राचं महत्व त्यांनी पटवून दिलं नाही, कधी समजून घेतलं नाही. त्या मंगळसूत्राचं आज पटवताय, 80,000 पार घेऊन घेण्याचा सोन्याचा भाव हे काम केलं.
अरे काँग्रेसचे
हे मला सांगा, हे मोदी सरकार, या मोदी सरकारमध्ये 80,000 पार सोन्याचा भाव म्हणजे, आणि ते मंगळसूत्र चोर कोण करणार आहे? पेवेकर. या आज त्यांनी सांगितलेलं की एका समाजाला, एक विशेष समाजाला त्यांनी टार्गेट करण्याचं काम केलं.
अरे कुठल्या मुद्द्यावर सांगितलं ते बोला.
अभिमान पाहिजे या पेवेकरनी मनावर हात ठेवा की तुमचा मंगळसूत्र चोरून ही लोक हे करणार आहेत.
अरे कुठल्या मुद्द्यावर बोललाय ते बोला ना.
त्याच मुद्द्यावर आहे, त्याच मुद्द्यावर आज मंगळसूत्र चोरीचं
मंगळसूत्र.
कोविड काल मध्ये त्याने ते कफन चोर केला, ते कसं ते काय म्हणणार? असं काय तुम्ही बोलतो? मोदीजीची गॅरंटी, मोदीची गॅरंटी आहे, मोदीची गॅरंटी घेतात ते करतात, 100% गॅरंटी घेतात ते मोदीजी.
मोदीजी 100% गॅरंटी घेतात.
गॅरंटी घेतात. 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यामध्ये येणार होते, मिळाले का? सगळे बेरोजगारी वाढली ना शेवटी. पेट्रोल डिझेलचे भाव किती वाढले, आसमानाच्या वरती गेले, महागाई वाढलेले.
महागाई वाढली आहे त्यांचं म्हणणं आहे, महागाई वाढली आहे.
मोदीजींनी आणि आपल्या महायुतीचे जे एनडीएनी जे घोषणापत्र गेल्या ह्याच्यात दिला होता, 100 आउट ऑफ 100 त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. आणि बाळासाहेबांचे स्वप्न होता की 300 तो कलम गेला पाहिजे 370 आणि राम मंदिर झाला पाहिजे. बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणारे हे मोदी आहेत.
बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणारे मोदी आहेत. पण राज ठाकरे ही बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरेंद्र मोदींना पाठिंबा देतोय असं म्हणत नरेंद्र मोदींना पंतप्रधान झालं पाहिजे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेही त्यांना पाठिंबा दिलाय. त्यांना जाणून घ्या, त्यांच्या कार्यकर्ते त्यांच्याकडून.
अगदी बरोबर. माननीय राजसाहेबांनी पंतप्रधान मोदी साहेबांना आणि पर्यायाने महायुतीला, फडणवीस साहेब आहेत, आपले लोकप्रिय एकनाथ शिंदे साहेब आहेत मुख्यमंत्री, मोदीजींनी गॅरंटी दिली आहे. त्यांनी 370 कलमाची गॅरंटी दिली होती हटवण्याची. त्यांनी सुप्रीम कोर्ट आणि नरेंद्र मोदी साहेब यांच्या सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर राम मंदिराचं काम जे आहे ते एवढ्या लवकर पूर्ण करून मागच्या जानेवारीमध्ये त्यांनी उद्घाटन सुद्धा केलं. हे राज साहेबांनी काल भाषणात सांगितलं.
अर्धवट मंदिराचं उद्घाटन केलं असं बोलतायत ते.
नाही, पहिला टप्पा काल भाषणामध्ये सांगितलं, पहिला टप्पा झाला ना. बघा, हे ना, हे आता बोलताना, हे उबाठाला बोलताना जीभ जड होते उबाठाची.
स्थानिक जी कामं आहेत ती कामं आपण विचारणार आहोत. इथली स्थानिक कामं अजून काय बाकी आहेत? इथली स्थानिक कामं बाकी आहेत, ती पूर्ण करतील असा तुमचा सर्वांचा विश्वास आहे. पण एकंदरीत इथली स्थानिक कामं आहेत ती सर्व नवनिर्वाचित खासदार पूर्ण करतील, आपल्या सर्वांचा विश्वास आहे. मेन म्हणजे या मतदारसंघात विकास व्हायला पाहिजे हेही आपल्या सगळ्यांचं म्हणणं आहे. पण इथे उमेदवार म्हणून कोण निवडून येईल, सर्वात पहिले मनसेकडून जाणून घेऊया. उमेदवार म्हणून कोण निवडून येईल, काय वाटतंय?
ज्याला मुंबईला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा केडर बेस पक्ष आहे. राजसाहेबांनी माननीय महायुतीला व माननीय पंतप्रधानांना जो पाठिंबा दिलाय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते प्रत्येक दरवाजा खटखटावून मतं मागतील आणि रवींद्र वायकर हे 1 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील.
खासदार म्हणून निवडून यायला पाहिजे आपल्याला वाटतंय.
रवींद्र वायकर हे मागच्या 7 वेळा निवडून आलेले आहेत. अमोल कीर्तिकर पहिल्यांदा निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. अहो, जो ज्याला विकास कामं, ज्याला पूर्ण महानगरपालिका, राज्य शासन आणि केंद्र शासनाची माहिती आहे, तोच निवडून आला पाहिजे, तोच निधी आणू शकतो.
ओके, केंद्र शासनाची माहिती आहे तोच निवडून आला पाहिजे. अल्ताफजी आहेत, तुम्ही काय सांगाल, कोण निवडून यायला पाहिजे जो उमेदवार विकास करेल?
इथे जो प्रश्न आहे ना, इथे प्रश्न एकदम सोपा आहे. तुमच्या समोर दोन उमेदवार आहेत. एक उमेदवार आहे जो पहिल्यांदा निवडणूक लढतोय, त्याचा अनुभव काही नाहीये, त्याचा बॅकग्राऊंड काही नाहीये, जो बापाच्या जीवावर मतं मागतोय. आणि दुसऱ्या बाजूला असा उमेदवार आहे जो 7 टर्म इलेक्शन जिंकलेला आहे, 4 टर्म जो नगरसेवक होता, 3 टर्म आमदार आहे आणि ज्यांनी केलेली विकास कामं ही उबाठा गट पण त्याला हे करू शकत नाही. त्यांनी केलेली विकास कामं, मुंबईचा पाण्याचा
एकंदरीत वायकर हे कार्यसम्राट होते, कार्यसम्राट म्हणून त्यांना ते लोक मानले जातात. आता ते शिंदे गटात आहेत. काय वाटतंय तुम्हाला की उमेदवार जो आता निवडून येईल तो कोण असेल?
उमेदवार बघा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तिकर हे 3 लाख मतांनी निवडून येणार आहेत. हे म्हणजे
का आपल्याला वाटतंय की ते का निवडून यावे?
ते निवडून यावे की त्यांना अनुभव आहे, त्यांनी इतक्या वर्षापासून कामं केले आणि कीर्तिकर साहेबांच्या जी त्यांनी कामं केलेली त्यांचा अनुभव त्यांना आणि त्या कामाचा पाठपुरावा हे अमोल कीर्तिकरजी करत होते. आणि मी अगोदरच सांगितलं, गेल्या 20-25 वर्षापासून ते समाजकारणामध्ये राजकारण मनापासून नाही, मनापासून नाही.
त्यांचे वडील तर आमच्याकडे आहेत, त्यांचे वडील आम्हाला वोट देणार आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. पुढे तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला काय वाटतं अमोल कीर्तिकर निवडून यावे आणि तुम्हाला काय वाटतं की का निवडून यावे?
पसरलेला का निवडून आहे तुम्हाला सांगतो की मागच्या 2 टर्म्स मध्ये गजानन कीर्तिकर साहेबांना मी स्वतः शाखा प्रमुख असताना कार्य केलेलं आहे. हा घाम जे दिसतोय ना त्यावेळचं उदारी आमचं त्याच्यावर, आणि हॅट्रिक करायला बघा नियतीचा हा खेळ आहे. गजानन कीर्तिकर साहेबांनी 2 वेळा आणि तिसरी वेळ अमोल कीर्तिकर. अमोल कीर्तिकर का तर ह्याच्यामध्येच अमोल हा सर्वांचा अमूल्य येतो आणि तो अमूल्य मत कोणाला जाणार तर नाही उबाठा गटाला, मशालला. का तर ह्या मशालने ह्यांचं आहे ना हे सगळं जाळणार आहे. का तर ह्यांच्या मनात जे पाप, ज्यांचे दोन होते आज हे देशावर. ऐका ना, हो, ऐका ना, ऐका ना, नाही, नाही, देणार ना, नाही, नाही, देणार ना, देणार ना, देणार तिकडे, देणारच आहे. नाही, नाही, उद्या मोदीजी, नाही, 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 मला सांगा, नाही, नाही, मला सांगा ना, जिथे खासदार निवडून आलेला ना, निवडून आलेला खासदारांना का तिन्ही खासदार जे अमराठी आणले, अरे यांना थोडं तरी जनाची नाही मनाची तरी लाज पाहिजे. तिन्ही आमदार जे खासदार होते ते तिन्ही बदलले का?
अहो, हे मुंबईचे आहे.
यांना विचारा ना हा प्रश्न. मी काय म्हणतो, प्रमोद महाजनची मुलगी चांगलं काम करते, एक चांगलं ह्याच्यावर निवडून आले, तिला बदललं.
अहो, ते आमचा प्रश्न आहे तो.
गोपाळ शेट्टी.
दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप हे चालू राहतील, सुरू राहतील, मात्र इथल्या विकासाची, इथल्या जनतेच्या विकासाच्या प्रश्नांसाठी भांडत राहणारा उमेदवारच इथे निवडून आला पाहिजे, ही इथल्या सगळ्या सर्व पक्षीय लोकांची आणि नेत्यांची मागणी आहे. ह्या कार्यक्रमात इथे सांगतोय, तुम्ही पाहत राहा Jai Maharashtra News मुंबई.